वैद्य या चॅनल मध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे बघा आपल्याला इथे एक दोन वनस्पती भेटलेल्या आहेत एक पांढरीचं वनख पांढरीचं रोप आणि एक दुसरं एक झाड आहे ती पांढरी डुप्लिकेट पांढरी तर बघा पांढरी ओरिजिनल तुम्हाला आधी एक त्याचा रोप दाखवतो ओरिजिनल पांढरी कोणती आहे ती बघा छोटं रोप आहे बघा वरी पान ह्याचे असे आणि खाली बुडात पान बघा अशा प्रकारे एकदम जंगलातले ओरिजिनल पांढरीचं झाड पांढरीची ओळख तुम्हाला दोन झाडं इथं गौसरीत म्हणून काही लोकांमध्ये डुप्लिकेट कोणती दाखवावं का हे बघा ह्याची ही ओरिजनल पांढरी आहे मित्रांनो ही ओरिजनल पांढरीचं झाड आहे पांढरीचं कलम इथं पण हीच ओरिजनल ही डुप्लिकेट पांढरी हा का इथं अशी आहे जराच थोडा बदल आहे बघा डुप्लिकेट पांढरीचं थोडं मोठं झाड तुम्हाला इथं बघा बघा ह्याचे पानं बघा पानं एक आहे इथं पानात काय बदल नाही जास्त फक्त ह्याचं पान थोडं जाड आहे आम्हाला एका वैद्यानं फसवलं की हीच मला पांढरी आहे पण जवळ आल्यानंतर कळालं आपल्याला बघितल्यानंतर की पांढरी नसून ही डुप्लिकेट पांढरी आणि ओरिजनल पांढरीचं बघा इथंच आपल्याला एक दुसरं झाड गवसलेलं आहे त्याच्याजवळच म्हणून आपले सोपा व्हिडिओ करण्यासाठी बघा ही पांढरीचं ओरिजनल कलम आहे असं आहे इथं बघा दोन कलम आहेत ओरिजनल इथं एक बघा असं कलम आहे पांढरीचं चा। एकदम चांगल्या प्रकारे रोप आहे हे असे छोटे रोप जर तुम्ही पावसाळ्यात नेऊन जरी लावले तर पांढरीचं कलम ही बराबर पावसाळ्यात उतरतं आणि झाड येतं तर ह्याच्या मित्रांनो तुम्हाला ह्याची काडी पण उतरते पावसाळ्यात जूनला जर पाऊस चालू झाला तर ह्याची काडी दाब नावनी कणगुळीवनी जर लावली तर काडी बी ही ती लागते चिटकती तरी पांढरीचे दोन जाती तुम्हाला एक डुप्लिकेट आणि ओरिजनल या दोन्हीची ओळख करून घेण्यासाठी तुम्हाला ही सोपा जाणार आहे हे बघा असं ही झाड आहे हे जंगलातलं झाड आहे एकदम आता आम्ही काही जंगलात फिरत असताना तर हे अभय अरण्यामधलं झाड आहे अभय अरण्य बघून घ्या मित्रांनो घनदाट जंगल इथं मध्ये पाऊल वाटावर आपलेले हे झाड भेटलेलं आहे बघा असं किती घनदाट जंगल आहे आता बारकी पाऊल वाटातून आपण जंगलात जात असताना हे झाड भेटलेले आपल्या इथं बघा जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा लवकर आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो चला वैद्याच्या सलीने औषध घ्या राम राम